शिक्षण व्यवस्थेची दुर्लक्षित बाजू, चांदसूरज शाळेची कहाणी. महाराष्ट्र एक पुरोगामी राज्य म्हणून ओळखले जाते. शिक्षण क्षेत्रातही अनेक सुधारणा झाल्याचा दावा केला जातो, परंतु आजही काही ठिकाणी परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यातील चांदसूरज येथील जिल्हा परिषद शाळेची ही कहाणी शिक्षण व्यवस्थेच्या एका दुर्लक्षित बाजूवर प्रकाश टाकते. चांदसूरजच्या या शाळेची इमारत अनेक दिवसांपासून दुर्व्यवस्थेत आहे. छताला मोठे भगदाड पडली आहेत, ज्यामुळे पावसाळ्यात पाणी थेट वर्गात शिरते. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न तर आहेच, पण या वातावरणात ज्ञानार्जन करणेही एक मोठे आव्हान आहे. स्थानिक प्रशासनाला आणि शिक्षण विभागाला या परिस्थितीची जाणीव आहे का? अनेक वर्षांपासून या शाळेच्या दुरुस्तीसाठी निधीची मागणी करण्यात आली आहे, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली दिसत नाही. कोट्यवधी रुपयांचा शिक्षण निधी जातो कुठे, हा एक मोठा प्रश्न आहे. शिक्षण हा प्रत्येक मुलाचा मूलभूत हक्क आहे. चांगल्या शैक्षणिक वातावरणाशिवाय गुणवत्तापूर्ण शिक्षण कसे मिळेल? चांदसूरजच्या शाळेतील ही परिस्थिती केवळ एक उदाहरण आहे. याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. या शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक आजही जिद्दीने ज्ञानार्जन करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांना प्रशासनाच्या मदतीची गरज आहे. वेळेत दुरुस्ती न झाल्यास या इमारतीची आणखी दुर्दशा होऊ शकते आणि विद्यार्थ्यांच्या भविष्यावर त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. हा प्रश्न केवळ चांदसूरजच्या गावकऱ्यांचाच नाही, तर आपल्या सगळ्यांचा आहे. शिक्षण व्यवस्थेतील या त्रुटी दूर करण्यासाठी आपण सर्वांनी आवाज उठवणे गरजेचं आहे. आजही मुलं या ताडपत्रीच्या छताखाली शिकत आहेत. त्यांची स्वप्न मोठी आहेत, पण त्यांच्या शिक्षणाला ताडपत्रीचा आधार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कदाचित तुमचा एक शेअर या चांदसूरजच्या शाळेला एक नवीन आणि सुरक्षित छत देऊ शकेल. चला, आपण एकत्र येऊन या मुलांच्या शिक्षणासाठी आवाज उठवूया.